Hello friends, welcome to my new vlog. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर अशा पद्धतीने देवपूजा झालेली आहे आणि आता मी गुरुवारची जी पूजा आहे ती मांडून घेणार आहे. तर त्याची मांडणी कशी करायची ती तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात आधी मी इथे जिथे मी पूजा मांडणार आहे तिथली जागा स्वच्छ करून घेतलेली आहे आणि आता ह्या जागेवर मी पूजा मांडणार आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपण बऱ्यापैकी साहित्य चार गुरुवारी सेम साहित्य यूज करतो. तर मी इथे मागच्या गुरुवारी यूज केलेला कपडाच इथे टाकलेला आहे आणि त्यावर तांदूळ देखील मागच्या गुरुवारी यूज केलेलेच इथे टाकलेले आहेत. आता मी याचं स्वास्तिक बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी स्वस्तिक काढून घेतलेले आहे. तर आता मी यावर पूजा मांडून घेणार आहे. तर सर्वात आधी मी इथे महालक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता मी इथं वेगवेगळ्या कलरची फुले आणलेली आहेत. खास पूजेसाठी फुलं मागवलेली आहेत. आणि त्यानंतर इथं महालक्ष्मी देवीचं पुस्तक ठेवलेलं आहे आणि इथे मी दोन विड्याची पाने ठेवलेली आहेत. त्यावर आपण खारीक, खोबरं, सुपारी, बदाम हे ठेवूयात. आणि अशा पद्धतीने मी हे सर्व साहित्य पॅकिंगमध्येच घेऊन आलेले आहे. तर मी हे ठेवलेलं आहे विड्याच्या पानावर. आणि ही मी कलशाची तयारी करणार आहे. तर ह्याला आपण पाच कुंकवाची बोटे लावून घेऊया. तर अशा पद्धतीने मी पाच बोटं कुंकवाची लावलेली आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला एक रुपया आणि सुपारी टाकायची आहे कलशामध्ये आणि नंतर आपण आंब्याची पाने पाच पाने ठेवणार आहोत कलशामध्ये आणि नारळ ठेवणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता हे आपण कलशामध्ये टाकणार आहोत. आणि आता आपण पानं लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी पाने लावून घेतली आहे आणि त्यावर नारळ ठेवलेला आहे. आता आपण ह्या नारळासाठी वस्त्र बनवणार आहोत. ते वस्त्र मी कापसाचे बनवणार आहे आणि त्याला हळदी कुंकू लावणार आहे. आणि तुम्ही इथं पाच फळं ठेवू शकतात, म्हणजे जितकी फळं तुमच्याकडे आहेत तेवढी ठेवू शकतात. आज माझ्याकडे पाच फळं नव्हती तर मी चार सफरचंद आणि एक मोसंबी ठेवलेली आहे. तुम्ही किती फळं ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने मी हे वस्त्र बनवून घेतलेलं आहे. आता आपण हे वस्त्र इथं कलशाला घालूयात. तर अशा पद्धतीने मी हे वस्त्र कलशाला घातलेले आहे. तर आता मी ह्या पूजेला फुलांनी असं सजवणार आहे आणि नंतर सुंदर अशी रांगोळी काढणार आहे. आणि अजून एक गोष्ट, काही ठिकाणी अशी पद्धत आहे की कलशाला ते मुखवटा वगैरे घालतात आणि त्याला दागिने वगैरे घालून सजवतात. पण आमच्याकडे तशी पद्धत नाही. आम्ही कलशाला असं साधं ठेवतो आणि लक्ष्मी देवीचा, महालक्ष्मी देवीचा फोटो ठेवून अशी पूजा करतो. प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते.
अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी फुलं लावून घेतलेली आहेत. आपण जर फुलं जास्त वापरली तर आपली पूजा अधिक सुंदर दिसते. तर मला पूजा करताना नेहमी फुलं खूप आवडतात वेगवेगळ्या प्रकारची, तर मी अशा पद्धतीने फुलं लावून घेतलेली आहेत. आता मी देवीसाठी महालक्ष्मीसाठी हार बनवणार आहे आणि नंतर रांगोळी देखील काढून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी सुंदर अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आणि आता मी समईमध्ये दिवा लावणार आहे, एक तेलाचा आणि एक तुपाचा दिवा लावणार आहे. तर मी हा धूप वापरते. हा धूप अगदी शेवटपर्यंत जळतो, नाहीतर काही धूप असतात जे थोडे ओलसर असतात तर ते व्यवस्थित जळत नाहीत. तर हा धूप एकदम शेवटपर्यंत जळतो व्यवस्थित. अशा पद्धतीने मी हा वाती लावून घेतलेल्या आहेत आणि इथे अगरबत्ती आणि धूप लावलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता हा तुपाचा दिवा आहे आणि हा हे तेलाचा दिवा आहे आणि देवीला देखील हार घातलेला आहे आणि इथे आरतीचे ताट बनवलेले आहे. तर आता मी महालक्ष्मी देवीची कहाणी वाचून घेणार आहे. अशा पद्धतीने पूजा वाचण्यापूर्वी नेहमी बसण्यासाठी काहीतरी घ्यावे. आणि मी आता कहाणी वाचून घेणार आहे. आणि संध्याकाळी तुम्ही काहीतरी गोड नैवेद्य ठेवायचा आहे. तर अशी आहे माझी गुरुवारची पूजा. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.